ए बाबा, इकडे बा. एक फोटो घे.
Sir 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 sir, एक मिनिट.
मागं सरका, सरका मागं.
या मागं.
वन्ना जरा मोबाईल.
थोडं मोबाईल मोबाईल काढा. हो काकू, जरा सरका, जरा हात काढा सर, हात काढा.
म्हणजे हा पवित्र महिना या सोलापुरांसाठी आध्यात्मिकचा हा महिना म्हणजे श्रावण महिना. सर, काय सांगाल आजच्या मठाबद्दल? तुम्ही परमभक्त आहात मठाचे.
मी दरवर्षी श्रावणी सोमवार उपवास करत होतो आणि गेले 2 वर्ष उपवास करत होतो, पण आज कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे मी आलो आणि गुरुजींनी, स्वामीजींनी इथं आज बोलावलं, आशीर्वाद दिला आणि महाराजांचे दर्शन झालं. याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. की असं क्वचित प्रसंग असतो की मनातून आपण चिंतत नाही, पण कुणीतरी परमेश्वराच्या रूपेने आपल्याला बोलावतो आणि दर्शन होतं. जसं आज आपल्या महास्वामींनी इथे बोलावलं आणि आम्हाला आशीर्वाद दिला, याबद्दल मी कृतज्ञ त्यांना धन्यवाद.
सर, आता सोलापुराचा एक मोठा आपला जो श्रावण महिना आहे तो एक पवित्र महिना असतो आणि विशेष करून आता गणपतीचं पण लगबग आहे, याच्यासाठी काय शुभेच्छा देणार तुम्ही?
मी सगळ्यांना हीच शुभेच्छा देतो. आता कधी सोनालापूर असल्यापासून सिद्धरामेश्वराची आणि सगळ्या देवाची, संताची मी पूजा करतो आणि एक सगळं हे सोलापूरचं वैभवच आहे आमच्या दृष्टिकोनातून. आणि संपूर्ण ह्या महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र इथले सगळे लोक येतात, मोठ्या भक्तिभावाने येतात आणि दरवर्षी हा सण साजरा होतो आणि खूप मोठी यात्रा भरते आणि आम्हाला याचा विसर पडत नाही. कुठे आम्ही असलो तरी ह्या महिन्यात आम्ही इथे येतोच असतो.
धन्यवाद सर.
त्यांच्या
पंचप्रणमामि पंचाचार्य विश्वेशलिंग संभूतम विश्वविद्या विबोधकम विश्वबंधम सदा वंदे विश्वाराध्य. आज जे एक मासपर्यंत हळमठ वटगी श्रीतालुका MIDC इथं तपरतम योगराजेंद्र शिवाचार्य स्वामीजीने स्थापन केलेले स्थावर पंचमुखी परमेश्वराला जे विधियुक्त विशेष पूजनाची व्यवस्था होते आणि तसेच जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य स्वामीजींच्या आशीर्वादाने काशीपीठाच्या जगद्गुरू श्रावण मासाचे अनुष्ठान चालू होते. आजच्या अनुष्ठानाचं समाप्ती आणि श्रावण मासाची समाप्ती इथं सर्व सद्भक्त लोक एक महिन्यापर्यंत आपल्या आपल्या मनोकामनाने हा शिवलिंगाला पूजन केलेलं आहे. प्रत्येक शिवभक्त हा श्रावण मासामध्ये प्रति सामवास म्हणजे सोमवास विशेष करून आणि प्रति दिवस शिवाच्या कीर्तन भजन पूजन वगैरे करायला पाहिजे, प्रत्येक मंदिराला जायला पाहिजे. तसेच जे उरलेले 11 महिन्याला एक उच्छादायक हा श्रावण मास आपण आचरण करायला पाहिजे. सगळं आचरण केलेलं आहे. जे आजच्या जे आपलं श्रावण मासाच्या निमित्त विशेष वेगळ्या वेगळ्या जे शिव मंदिरामध्ये आणि विष्णू मंदिरामध्ये सुद्धा विशेष पूजन वगैरे चालू होते. आज आपला भारतीय संस्कार प्रकार जे विशेष करून पश्चिम भारत आणि दक्षिण भारत हा भागामध्ये अमावस्येत अमावस्येपर्यंत असं श्रावण मास मांडले जाते. उत्तर भारतामध्ये पौर्णिमात पौर्णिमापर्यंत जे आपला राखी पौर्णिमेला तिथं श्रावण मास संपलेला आहे आणि आपल्या इथं दक्षिण भारत आणि पश्चिम भारतामध्ये जे आपल्या अमावस्येत अमावस्येपर्यंत हा श्रावण मासाचं आचरण करण्यात येते. त्या निमित्ताने सर्व सद्भक्त लोक हा विशेष करून श्रावण मासाच्या निमित्त वेगळ्या वेगळ्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन सुद्धा घेतलेलं आहे आणि विशेष करून जे शिवलिंग आपल्या आपल्या गावी जे शिवलिंग मंदिर असतं, महादेव मंदिर असतं, तिथं जाऊन सुद्धा पूजा अर्चना वगैरे करायला पाहिजे. आता आज जे सांगता कार्यक्रम विशेष करून संध्याकाळी चालू आहे, तर आरतीमध्ये सुद्धा ते आपल्या संध्याकाळी याच्यामध्ये विशेष गंगा आरतीच्या प्रत्येक दिवस गंगा आरती होते. ते विशेष करून काशीहून येऊन गंगा आरतीचा सगळं सेवा समर्पण केलेलं आहे. आणि विशेष आज संध्याकाळी आपल्या तपरत्म योगराजन शिवाचार्यांच्या जे स्थापन केलेले स्थावर लिंगाच्या पंचमुखी परमेश्वर लिंगाच्या समोर आणि जगद्गुरूंच्या सानिध्यात हा विशेष कार्यक्रम संध्याकाळी होणार आहे. हा कार्यक्रमामध्ये सर्व सद्भक्त लोक ते विशेष करून भाग घ्यायला पाहिजे आणि विशेषतः पंचमुखी परमेश्वराला कृपाला पात्र व्हावा एवढाच आपल्या सर्वांना आव्हान देत जे आलेले सर्व हा TV माध्यमातून सर्व बघत असलेले सर्व सद्भक्त मंडळींना जगदादी जगद्गुरू पंचाचार्यांच्या, जगद्गुरू विश्वाराध्यांच्या, जगद्गुरू पंडिताराध्यांच्या सदैव आशीर्वाद समृद्ध आशीर्वाद एवढा आपला आशीर्वाद.